तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता पाईपलाईन खोदण्यासाठी तुम्हाला इथं अनुदान इथं मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या सिंचनाचा व्यवस्थित सुधारणा करण्यासाठी PVC आणि HDP पाईपलाईनसाठी अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सामान्य वर्गातील शेतकऱ्यांना 50% तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना 100% अनुदान मिळते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत हे अनुदान दिले जाते. महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करून शेतकरी 15,000 रुपयापर्यंत अनुदान इथं मिळू शकते. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर हे जे अनुदान आहे, योजनेचे प्रकार आणि अनुदानाची मर्यादा. महाराष्ट्र सरकारच्या योजनेअंतर्गत मुख्यतः दोन प्रकारे योजनेमधून अनुदान दिले जाते. एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कृषी स्वावलंबन योजना ही मुख्यतः अनुसूचित जाती आणि जमाती अनुसूचित समाजातील शेतकऱ्यांसाठी आहे. या योजनेअंतर्गत 100% अनुदान दिले जाते. तर आता पाईपसाठी, त्यानंतर तुषार सिंचन, ठिबक सिंचन, ट्रॅक्टर, रोटर, त्यानंतर टोकन यंत्र अशा विविध योजना सुरू झालेल्या आहेत. स्वयंचलित पंप. तर अशा योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही वर्ग सर्व प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. या योजनेअंतर्गत सामान्य वर्गीय शेतकऱ्यांना 50% अनुदान दिले जाते. PVC आणि पाईपसाठी 35 रुपये प्रति मीटर आणि HDP पाईपलाईनसाठी 50 रुपये प्रति मीटर या दराने अनुदान इथं तुम्हाला दिले जाते. यामध्ये जे काही पात्रता आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणकोणते पात्रता लागणार आहे? या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना काही मूलभूत पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. प्रथम, अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराकडे स्वतःच्या नावाची कृषी जमीन असणे आवश्यक आहे. त्यांच्याकडे सातबारा आणि 8 हे स्वतःच्या नावाने असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे वैध आधार कार्ड असणे आवश्यक आहे, म्हणजे डुप्लिकेट आधार नसणे आवश्यक आहे. तर तुमच्याकडे ओरिजिनल तुमचं आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट यामध्ये ॲड झालेला आहे, म्हणजे फार्मर ID. Farmer ID जर असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, अन्यथा तुम्हाला एक रुपया या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार नाही. तर फार्मर ID card जर तुम्ही काढलेली नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. त्याचप्रमाणे जर अर्जदार अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती असेल तर त्यांच्याकडे वैध जाती प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. शेतात पाण्याचा स्रोत असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्या शेतामध्ये जसं की विहीर, बोरवेल, नदी, नाला, तलाव जे की तुमच्या सातबाऱ्यावर असणे आवश्यक आहे. तर बोरवेल, विहीर, त्याचप्रमाणे नदी, तलाव, शेततळे हे कशा प्रकारे तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर चढू शकता, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. 72 तासाच्या आत तुमच्या सातबाऱ्यावरती विहीर, बोरवेल, नदी, नाला जे की तुम्ही टाकायचे असेल तर ते टाकू शकता, काढू पण शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे यामध्ये तुम्हाला लागणार आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड एक लागणार आहे, तुमच्या आधार कार्डची एक झेरॉक्स, बँकेचा पासबुकची एक प्रत तुम्हाला लागणार आहे. IFSC code तुम्हाला व्यवस्थित दिसला पाहिजे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही अनुदानाचे पैसे आहेत तिथं जमा होतील. सातबारा 8 तुम्हाला इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे जमीन तुमच्या नावाने मालकीचे पुरावे म्हणजे सातबारा दिला तरी चालेल त्यामध्ये. त्याचप्रमाणे तुम्ही जिथून पाईप वगैरे खरेदी केली तर त्याचं बिल तुम्हाला असणे आवश्यक आहे. तर ऑनलाईन अर्ज तुम्हाला महाडीबीटी जे काय पोर्टलवरती जाऊन तुम्हाला यासाठी अर्ज करायचा आहे, तर महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता तुम्हाला फार्मर ID जर असेल तरच तुम्ही त्यामध्ये फार्मर ID ओ त्या OTPच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरू शकता. तर अनुदानाचे वितरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT म्हणजे आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही अनुदानाचे पैसे आहेत ते आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जमा करण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांना कोणाला याबद्दल माहिती पाहिजे असेल व अशाच प्रकारचे अपडेट्स, त्यानंतर तुषार सिंचन, ठिबक सिंचन अशा विविध योजना आहे. त्यानंतर बांधकाम कामगार योजना आता जी काही सुरू झालेली आहे त्यामध्ये बांधकामगारांना 12,000 रुपये, भांड्याचा संच जे की 10, सेफ्टी किट, टूल किट अशा विविध योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर सर्वात पहिले अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube channel updates मिळते. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.